नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची Answer key आलेली आहे. आता ही Answer key कशी पाहायची ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये ज्युनियर क्लर्क, पिऊन आणि हमाल या पदांची Answer key आलेली आहे. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशी विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे. पहिल्यांदा लॉग इन करण्यासाठी तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तुमचा तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा पासवर्ड इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो इथं खाली कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा व्यवस्थित जसा आहे तसा भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जर तुम्हाला लॉग इन करताना काही अडचण येत असेल, जर समजा तुमच्याकडून पासवर्ड नसेल, पासवर्ड हरवला असेल, तर तुम्ही इथे क्लिक करून पासवर्ड रिसेट करू शकता. युजर ID तुमचा रिसेट करू शकता. जो माहीत आहे तो तुम्हाला मिळून जाईल, जो युजर ID आहे तो तुम्हाला मिळेल. त्यानंतर पासवर्ड जो आहे तो इथं तुम्ही रिसेट करू शकता खालच्या बटनावर क्लिक केल्यानंतर. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर जी नवीन विंडो ओपन होईल त्यामध्ये पोस्ट सिलेक्शन करायचं आहे. पोस्ट सिलेक्शन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा त्या पोस्टच्या समोर डोळ्याचा आयकॉन दिसेल, त्या डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये जो आहे तो रिस्पॉन्स शीट कॅन्डिडेट रिस्पॉन्स असा जो आहे तो टॅब दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर खाली क्लिक here हे बटन जे आहे डाउनलोड करण्यासाठी तिथे क्लिक करा. तिथे तुम्हाला तुमची जी आहे Answer key download होऊन जाईल आणि तुमचा स्कोअर जो आहे तो खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे, किती स्कोअर आलेला आहे.